आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, रुग्ण जर अत्यवस्थ असेल तर त्याला आयसीयूची गरज भासते. मात्र सरकारकडे अलीकडे काही अशा तक्रारी आल्या होत्या की काही रुग्णांना गरज नसताना देखील त्यांना आयसीयूमध्ये भरती केलं जातं. आयसीयूचं भाडं हे भरमसाठ असतं. अशा परिस्थितीत केवळ पैसे उकळण्यासाठी डॉक्टर काही रुग्णांना आयसीयूमध्ये भरती करतात. आपल्याकडे तर अशाही काही घटना समोर आलेल्या आहेत की रुग्ण मृत झालेला असताना तो जिवंत असल्याचं भासवून त्याच्यावर उपचार केले जात होते. अशा काही तक्रारी सरकारकडे आल्यानंतर आता केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने यासाठी काही guidelines जाहीर केलेल्या आहेत. म्हणजे कोणत्या रुग्णांना आयसीयूमध्ये भरती केलं जावं आणि कोणत्या रुग्णांना नाही याबाबतची ही काही मार्गदर्शक तत्व आहेत. मेडिकल हेल्थकेअरच्या चोवीस तज्ज्ञ डॉक्टरांनी या guidelines तयार केलेल्या आहेत. मात्र डॉक्टरांवर या सूचना पाळण्याचं बंधन मात्र घालण्यात आलेलं नाही आहे. फायनल डिसिजन डॉक्टर हे आपल्या सदसद्विवेक बुद्धीनेच घेऊ शकणार आहेत. आता कोणत्या परिस्थितीत रुग्णाला आयसीयूमध्ये दाखल केलं जाऊ शकतं ते आपण पाहूया. जर एखाद्या रुग्णाला हार्ट अटॅक आला असेल, ब्रेन स्ट्रोक आला असेल, रक्ताची उलटी होत असेल, श्वास घेण्यामध्ये काही अडचण असेल, एखादी मेजर सर्जरी झाल्यामुळे गुंतागुंत होण्याची शक्यता असेल किंवा ऑर्गन फेल्युअर झाला असेल तर अशा परिस्थितीत त्याला आयसीयूमध्ये भरती केलं जाऊ शकतं. मात्र हे इथे लक्षात घ्या की जर एखाद्या रुग्णाच्या नातेवाईकांची संमती नसेल किंवा आयसीयूमध्ये भरती करण्याआधी एखाद्या रुग्णाची संमती नसेल तर मात्र डॉक्टर अशा परिस्थितीत त्या रुग्णाला आयसीयूमध्ये भरती करू शकणार नाहीत. शिवाय जर एखाद्या रुग्णावर डॉक्टर उपचार करून थकलेले असतील आणि असेच उपचार चालू ठेवून भविष्यात त्याच्या तब्येतीत सुधारणा होण्याची सुतराम शक्यता नाही असं जर डॉक्टरांना वाटत असेल तर अशा परिस्थितीत त्या रुग्णांना आयसीयूत भरती केलं जाणार नाहीये. रुग्ण आयसीयूत असताना त्याला पुढील सुविधा देणं देखील आवश्यक आहे. त्या सुविधा कोणत्या ते आपण आता पाहूया. आयसीयूमध्ये दाखल होण्यास इच्छुक असणाऱ्या रुग्णाचा रक्तदाब, हृदयाचे ठोके, श्वसनाची स्थिती, शरीरातील प्राणवायू, लघवीविषयीचे अहवाल, मेंदूच्या कार्याची स्थिती यावर देखरेख ठेवली जावी अशी सूचना यामध्ये करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.